बदलापूरमध्ये रस्त्यावरील खड्डे आणि कचऱ्याचं साम्राज्य हे दिवसांदिवस वाढतच चालले आहे. जर हे असंच चालू राहिले तर बदलापूर नव्हे तर खड्डेपूर बनायला उशीर लागणार नाही. नमस्कार, आपले बदलापूरमध्ये मी तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. समोरील दृश्य तुम्ही बघू शकतात. बदलापूर रेल्वे स्थानकाच्या बाजूला असलेला या रस्त्यावर प्रचंड असे खड्डे निर्माण झालेले आपल्याला दिसून येत आहे. खड्डे ही छोट्या मोठ्या प्रकारचे नसून अगदी मोठे मोठे खड्डे इथे आपल्याला दिसत आहेत. कशीबशी वाहनं इथून वाट काढत प्रवास करत आहेत, पण यामध्ये जर एखादी बाईक किंवा स्कूटी, मोठे वाहन आले तर दुर्घटना होऊन अपघात होण्याची शक्यता ही नाकारता येणार नाही. रस्त्यावर असलेल्या खड्ड्यांचा प्रश्न सुटत नाही तोपर्यंतच नागरिकांनी आणखी एक प्रश्न उचलून धरला आहे, तो म्हणजे रेल्वे स्थानकाजवळ असलेल्या या भल्या मोठ्या कचऱ्याच्या ढीगचा. आता पावसाळा सुरू आहे आणि त्याचबरोबर जर हा कचरा असाच उघड्यावर पडून असला तर याच्याने दुर्गंध आणि रोगराई पसरू शकते, असंच म्हणणं नागरिकांचं आहे. तुमचं यावर काय मत आहे कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की सांगा. तुमच्या ज्याही प्रतिक्रिया असतील त्या आमच्यापर्यंत तुम्ही नक्की पोहोचवा आणि त्याचबरोबर तुमच्या भागातही अशा प्रकारचा कचऱ्याचा ढीग कुठे पडलेला तुम्हाला आढळून येत असेल किंवा अशा पद्धतीचे रस्त्यांवर खड्डे असतील तर आम्हाला तुम्ही इंस्टाग्रामवर वगैरे टॅग करू शकता आणि व्हिडिओ शेअर करू शकता किंवा आमचा व्हॉट्सअप नंबर स्क्रीनवर दिलेला आहे, त्या स्क्रीनवरती तुम्ही व्हिडिओ रेकॉर्ड करून आम्हाला शेअर करू शकता. आपण नक्कीच एक फुल व्हिडिओ बनवून बदलापूरमध्ये कुठे कुठे खड्डे आहेत किंवा कुठे कुठे असे प्रकार आढळून येत आहेत हे आपले बदलापूरच्या माध्यमातून तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करू. चला तर मग बघत रहा आपले बदलापूर. भेटूया पुढच्या बातमीमध्ये. धन्यवाद.